वि.मं.बेरडवाडा शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप. सत्यमेव सेवा फौंडेशनच्या उपक्रमामुळे दुर्गम भागातील विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर फुलले हसू. शालेय साहित्य वाटप कार्यक्रमात मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांचा उत्साह.
सत्यमेव सेवा फाउंडेशनच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही एक हजार विद्यार्थ्यांना देऊ शैक्षणिक मदतीचा हात या उपक्रमाअंतर्गत चंदगड तालुक्यातील विद्यामंदिर बेरडवाडा शाळेतील विद्यार्थ्यांना भरीव शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या साहित्यामध्ये दप्तर, पाण्याची बाटली, विविध प्रकारच्या वह्या, पेन, पेन्सिल, पट्टी व इतर उपयुक्त शालेय साहित्यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक बाबूराव वरपे यांनी केले. दीपप्रज्वलन फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप मेगाने, संस्थापक सुनील बोरनाक, प्रदेशाध्यक्ष दिनकर खवरे, सचिव अविनाश लोंढे, महिला अध्यक्षा विद्या खामकर, कार्याध्यक्ष सतीश पाटील, खजिनदार रामचंद्र भोसले यांच्या हस्ते झाले. फोटोपूजन प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशांत बोरनाक, जिल्हा संपर्क प्रमुख एच एन पाटील, जिल्हा प्रमुख तानाजी पावले, सरपंच किरण नाईक, शालेय कमिटी अध्यक्ष जयवंत नाईक, सामाजिक कार्यकर्ते विष्णू कांबळे, माजी सरपंच आप्पाजी नाईक, केंद्रप्रमुख विश्वनाथ गावडे आणि उपाध्यक्षा मीनाक्षी नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमानंतर फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांचा शाल पुष्प देऊन विशेष सत्कार करण्यात आला. डॉक्टर सुशांत बोरनाक यांनी फाउंडेशनच्या कार्याचा आढावा घेत सांगितले की दुर्गम भागातील मुलांनी शिक्षणाच्या जोरावर प्रगती करावी हा आमचा हेतू आहे. अध्यक्ष संदीप मेगाने यांनी मदतीमुळे तयार होणारी भावनिक नाळ विद्यार्थ्यांना शाळा आणि समाजाशी जोडून ठेवेल असा विश्वास व्यक्त केला. या प्रसंगी राष्ट्रीय आदर्श सरपंच पुरस्कार प्राप्त किरण नाईक, सामाजिक कार्यकर्ते विष्णू कांबळे, शिक्षक बाबूराव वरपे तसेच शैक्षणिक कार्यासाठी केंद्रप्रमुख विश्वनाथ गावडे यांचा विशेष गौरव करण्यात आला. पीएचडी प्राप्तीबद्दल doctor Sushant Bornak, Tanaji Pawale, H N Patil, Vidya Khamkar यांनाही सन्मानित करण्यात आले. मुख्याध्यापक बाबूराव वरपे यांचे उपक्रमासाठी विशेष योगदान असून त्यांचे विशेष आभार मानण्यात आले. पालक आणि विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद हा या उपक्रमाच्या यशाची साक्ष देत होता. आभार प्रदर्शन शालेय समिती अध्यक्ष जयवंत नाईक यांनी केले. या उपक्रमाला शाळा समिती सदस्य, पालक, ग्रामस्थ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भरभरून प्रतिसाद दिला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.